अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आतापर्यंत महाराष्ट्र तीन सुवर्ण, नऊ रौप्य आणि पाच कांस्य अशी एकूण सतरा पदकं पटकावत पदक तालिकेत तिसऱ्या स्थानी आहे. ट्रायथलॉनमध्ये दोन सुवर्ण, दोन रौप्य आणि दोन कांस्य, सायकलिंगमध्ये एक सुवर्ण पदक, भारोत्तोलनामध्ये तीन रौप्य आणि एक कांस्य, एक्सॅटिक्समध्ये तीन रौप्य, दोन कांस्य तर नेमबाजीमध्ये एका रौप्य पदकाची कमाई भारतीय खेळाडूंनी केली आहे. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. अर्थसंकल्पीय अधिवेशन देशासाठी अत्यंत महत्त्वाचं असून ते यशस्वी होण्यासाठी सहकार्य करण्याचं सर्वपक्षीय बैठकीत सरकारचं विरोधकांना आवाहन. भारत येत्या काही महिन्यात आपलं स्वतःचं कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन मॉडेल विकसित करेल, केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. वक्फ सुधारणा विधेयकावरच्या संयुक्त संसदीय समितीच्या अहवालाचा मसुदा तसंच सुधारित विधेयक आज समितीच्या अध्यक्षांद्वारे लोकसभा अध्यक्षांना सादर. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून अभिवादन.